नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मी जर बघितलं, आता सध्या महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर आहे आणि माहिती पुस्तिका विश्लेषित केलेली आहे. तुम्हाला पेपर हँडलिंग कसं करायचं आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनची घंटा दाबा आणि मित्रांनो, पहिल्या शिफ्ट पासून लास्ट शिफ्ट पर्यंत प्रश्न काय येतात याचा आढावा आपण वेळोवेळी घेणार आहोत. चला मित्रांनो, बघा, इथे महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला इथे एक माहिती पुस्तिका देण्यात आलेली आहे आणि ही माहिती पुस्तिका तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. पेपर सोडवण्यासाठी याचा आधार घेणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करू शकता आणि अदरवाईज तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर माझं टेलिग्राम चॅनल देतो. हे बघा, @HPundesir, @HPundesir या टेलिग्राम चॅनलला भेट देऊन तुम्ही ही माहिती पुस्तिका मिळवू शकता. मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप पासून आपण चालू करू. परीक्षेचं स्वरूप कसं असावं, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे याबद्दल त्यांनी सरळ डिटेलमध्ये सांगितलंय. ए म्हणजे अभियोग्यता, 120 गुणासाठी 120 कमाल गुण, प्रश्न 120 आणि मिनिटे सुद्धा कालावधी 120 मिनिटाचा आहे दोन्ही पेपरसाठी. बुद्धिमत्ता 80 प्रश्न, 80 गुण, 120 म्हणजे 200 प्रश्नासाठी 120 गुण देण्यात आलेले आहे. कृपया लक्षात घ्या, परीक्षेचे सर्व काही ओमिनी बस असेल, म्हणजे प्रश्नपत्रिकेत कोणताही विभाग व उपविभाग असणार नाहीत. परीक्षेसाठी 120 मिनिटाचा अवधी आहे, तरी सुद्धा उमेदवारास परीक्षा स्थानी साधारण 180 मिनिटे थांबावे लागेल. म्हणजे मित्रांनो, तुमच्या रिपोर्टिंग टाइमाच्या अगोदर एक 15-20 मिनिटं तुम्हाला मध्ये घेतलं जातं आणि 3 तास पेपर चालतो जवळपास. म्हणजे सुरुवातीचा अर्धा तास तुमचे आयडेंटिटी प्रूफ, तुमचं प्रेझेंटी, तुमचं लेफ्ट हँडचं थंब, तुम्ही पेन वही घेऊन सर्व, म्हणजे सॉरी, पेन आणि कागद तुम्हाला तिथं पुरवला जातो. तुम्ही स्वतः पेन घेऊन जायचं आहे. कोणताही पेन घेऊन गेला तरी काही हरकत नाही, कोणताही पेन घेऊन जावा. हॉल तिकीटवर नाव असणारा आयडेंटिटी प्रूफ घेऊन जावा. एव्हाना पतीचं नाव असेल तर पतीचंच हॉल म्हणजे नाव असणारं आयडेंटिटी प्रूफ घेऊन जावा. वडिलाचं नाव असेल तर वडिलाचंच नाव असणारं आयडेंटिटी प्रूफ घेऊन जावा. तिथं तुम्हाला फक्त हॉल तिकीटवरलं नाव आणि आयडेंटिटी प्रूफ वरील नाव मिळतं जुळतं आहे का एवढंच पाहिलं जातं. लोड घ्यायचा नाही. यदा कदाचित आपण चुकून जर काही वेगळी माहिती भरली असेल, पण तुमचं हॉल तिकीट वरलं नाव आणि तुमच्या I card वरलं नाव, फोटो कॉपी असणाऱ्या I card वरलं नाव सारखं असल्यानंतर तुम्हाला परीक्षा अडवू शकणार नाही. जर कुणी अडवलं रे माझा संपर्क तुमच्याकडे सेव्ह ठेवा. माझ्या संपर्क क्रमांकावर जागेवर फोन लावायचा, मी तिथं प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. ऑल महाराष्ट्र, नका काळजी करू, अडवणार तर नाहीतच, लक्षात घ्या. आता परीक्षा किती भाषामध्ये आहे, कसं आहे सांगितलं नाही. अर्ज भरतेवेळी निवडलेल्या द्विभाषी माध्यमात पेपर असणार आहे. आता तुम्ही मराठी निवडली असेल तर मराठी इंग्रजी असेल, तुम्ही उर्दू निवडली असेल तर उर्दू इंग्रजी भाषेत उपलब्ध असेल. ठीक आहे. तुमच्यासाठी कालावधी आहे मित्रांनो 120 मिनिटाचा कालावधी आहे. फक्त एकच अचूक उत्तर असेल. उमेदवारांनी सर्वाधिक अचूक उत्तराची निवड करावयाची आहे आणि उमेदवारास वाटत असलेल्या योग्य अचूक चूक या पर्यायावर माऊस क्लिक करावयाचा आहे. उमेदवारांनी क्लिक केलेला पर्याय ठळकपणे दर्शवला जाईल आणि त्यास उमेदवाराचे त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून गणले जातील. उमेदवारांनी दर्शवलेल्या चुकीच्या उत्तरासाठी नकारात्मक गुणांकन केले जाणार नाही, म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम नाही. म्हणजे पोरांनो लक्षात घ्या, माझ्या सबस्क्रायबरांनो लक्षात घ्या, पेपर झाल्यानंतर मी 105च मार्कात सोडवलो, 100च मार्कापर्यंत पोहोचलो, 150 मार्कापर्यंत, सर्व विद्यार्थी सांगतोय, डोळे वाटारून सांगतोय, लक्षात घ्या, 200 पैकी 200 प्रश्न सोडवून झाले पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. 200 पैकी 200 तुमचे, तुम्हाला येऊ या न येऊ, 200 प्रश्न क्रॅक झाले पाहिजेत. त्याला पोस्ट आहे मित्रांनो, सरळ सरळ सांगतो. फक्त अचूकपणा हा तुमचा साधारण 120 प्लस मार्काला असला पाहिजे, लक्षात घ्या. किती? 120 प्लस मार्कांना अचूक सोडवण्याचा प्रयत्न करा. बाकी सर्व क्लिक करून सोडा. 80 मार्क म्हणजे तुम्ही 120 आणि 80 पैकी एवढं पण आपलं नशीब खरं नाही, खराब नाही, 10-12 मार्क जर आले तर 120 तुमचे अचूक मार्क प्लस 10 मार्क पकडून चला. मला सांगा कोणत्याही वर्गामध्ये तुम्ही सिलेक्ट असणार आहात. 130 वाला घरी राहू शकत नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, राहू शकत नाही. त्यातलं त्यात जर टीईटी वगैरे प्रायमरीला असेल तर तुम्हाला 110 मार्कावर सुद्धा सिलेक्शन होणार आहे. हा कॉन्फिडन्स घेऊन जावा. आता काही केलंच नसेल किंवा थोडंफार केलं असेल, जावा ना रे छाती फुगवून परीक्षेला सामोरे सरळ सरळ. कशाला लोड घेते, बिनधास्त जायचं, रप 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 सोडून यायचं. अचूकपणा जास्त ठेवायचा फक्त, लक्षात ठेवा. असा मी पहिल्या प्रश्नापासून अंबाबाई देवी, महादेव, त्यानंतर मारुती, असं जर करत गेलात तुम्ही तर तुमचे प्रश्न शून्य येतील, लक्षात घ्या. लक बाय लक. आता सोशल मीडियाला तुक्के मारून पास होणारेच शिक्षक झाले, अमकं झालं तमकं झालं, ते सगळं बाजूला ठेवा. ते फक्त व्ह्यू साठी चालू होतं. मित्रांनो, ज्याची बुद्धिमत्ता चांगली, ज्याला मार्क चांगले घेता येतं तो स्टार ठरतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे परीक्षेवर दोष देऊ नका. IBPS आहे, IBPS कोणी घेत नाही परीक्षा. त्यामुळे मी स्पष्ट सांगतो, व्यवस्थितरित्या पेपरला तुम्ही प्रेझेंट करा, तुमची पोस्ट तुमच्या हातात आहे. कृपया लक्षात घ्या की पुस्तिकेत दिलेल्या प्रश्नाचे प्रकार हे उदाहरणादाखल आहेत, सर्व समावेशक नाहीत. प्रत्यक्ष परीक्षेत तुम्हाला यापैकी किंवा सर्व प्रकारचे अधिक काठिण्य पातळीचे प्रश्न आढळतील. शिवाय या ठिकाणी नमूद केलेल्या इतर प्रकारावरील प्रश्न आढळतील. म्हणजे हे नमुना पुस्तके थोडस रीड करून जावा रे बाबा, अशा प्रकारचे प्रश्न येतात असं सांगण्यात आलेलं आहे. आता याची बेरीज सांगितली, विचारले आपल्याला. 7 आणि 3 10 2 12, 12ला 2, हातचे 1 4 11, 11 आणि 4 15, 11 आणि 4 15, हा 3 7 10, 10 आणि 4 14, 7 आणि 3 10, 2 12 2 हातचे 1, 14 आणि 1 15ला 5, हातचे 1, 1 आणि 1 2. याचं उत्तर बी नंबर आहे समजा. तर तुम्हाला बी नंबरवर गेल्यानंतर किंवा याचं उत्तर समजा 10 आहे, सी नंबरवर गेल्यानंतर तुम्हाला कसं क्लिक आहे, 7 5 35, 0.0, 7 5 35, 0.35, 2 सोडून द्यायचे दशांश. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सोडवत असताना याचं 2 नंबरचं ऑप्शन आहे. जर एक लिंबाची किंमत 10 पैसे आहे, 6 लिंबाची 60 पैसे होतात. हे आता तुमचं काय वेगवेगळं आलं. आता विद्यार्थी मित्रांनो जाता जाता एक ट्रिक सांगतो बरं का. आता 4 ने निशेष भाग, ज्याच्या एकक आणि दशक स्थानी जर 4च्या पटीतील संख्या असेल तर ते उत्तर असतं. संपला विषय. 2 नंबर is correct answer. असं तुम्हाला प्रश्नाचं ट्रिक माहित असेल तर तुम्ही पटपट सोडवणार आहात. म्हणजे तुमच्या एका मिनिटात 3-4 क्वेश्चन पण होऊ शकतात, एका मिनिटाला एक क्वेश्चन पण होऊ शकतो. पण टाइमाचे मॅनेजमेंट आपल्याला फक्त टाइम आहे 120 मिनिट. टाक टुक टाक टुक टाक टुक टाक टुक चालू असतं बरं का टाइम. तुम्ही परीक्षामध्ये कुणाची आठवण करायची नाही, कुणाला काही घेणं देणं नाही ठेवायचं, सरळ परीक्षेवर फोकस करायचं. ठीक आहे, चला पुढे चला मित्रांनो. परीक्षा आता प्रत्यक्ष कसे सिम्बॉल येतात ते बघू आपण आता. हे पहा मित्रांनो, इथे सरळ सांगण्यात आलेलं आहे, हे नीट वाचून जावा. स्क्रीनवर तुमच्या तुम्ही असा जो कलर असतो, असा जो कलर असतो, तुम्ही अजून या प्रश्नापर्यंत पोहोचला नाहीत, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाही, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे. लक्षात घ्या, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाही, परंतु या प्रश्नाच्या पडताळणीसाठी खूण केलेली आहे. अजिबात करायचं नाही. एक तर दर्शवायचं नसता दर्शवायचं ठेवायचं, याला क्लिक करायला सुद्धा वेळ जातो. हे दोन ऑप्शन तुमच्याकडे नसलेच पाहिजे माझं मत आहे. तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे परंतु पडताळणीसाठी त्यावर खूण केली आहे, नका करू. तुम्हाला सरळ येत असेल सोडवून पुढे जावा. टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याकडे 120च मिनिट आहेत आणि आपले 200 प्रश्न सोडवायचे, लक्षात घ्या. हे ज्याला जमलं, ज्याला आता टाइम मॅनेजमेंट जमल तो सक्सेस आहे. तुम्हाला काय येते काय येत नाही याला महत्व नाही. बघा लक्षात ठेवा, तुमचं टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे. पडताळणीसाठी खून केलेली स्थिती निव्वळ याचे स्मरण देते की तुम्ही हा प्रश्न पुन्हा पाहण्याचे ठरवले. जर पडताळणीस केलेल्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले असेल तर अंतिम मूल्यांकनामध्ये उत्तर गृहीत धरले जाईल. उत्तर दर्शवण्यासाठी प्रश्न निवडायचा असल्यास आपण खालीलपैकी एक करू शकता.
थेट त्या क्रमांकाच्या प्रश्नाकडे जाण्यासाठी पटलाच्या उजवीकडील प्रश्न पत्रिकेमध्ये त्या क्रमांकाच्या प्रश्नावर क्लिक करा. लक्षात राहू द्या की पर्याय निवडल्यास तुमचे चालू प्रश्नातील दर्शवलेले उत्तर सुरक्षित केले जात नाही. मित्रांनो, तिथे क्लिक करून ठेवलं बाबा मला नंतर सोडवायचं या विचाराने, तर एवढे पण आपले अभियोग्यता धारक अडाणी नाहीत की साईडला सुद्धा आपल्याला माहित असतं आपण कोणत्या प्रश्नावर आहे, कोणता प्रश्न आपला ग्रीन आहे, कोणता रेड आहे, कोणता एकदम व्हाईट आहे किंवा आपण ब्ल्यू लाईन मध्ये आहे. मग तुमच्या प्रमाणे तुमच्या यानुसार लक्षात ठेवा की बाबा आपल्याला या प्रश्नावर डबल यायचंय, हे आपल्या माइंडला सांगून ठेवा. जोपर्यंत तुमचा प्रश्न असा ग्रीन होत नाही तोपर्यंत त्याचं उत्तर दिलात असं ग्राह्य धरलं जात नाही. तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले आहे हे असं ग्राह्य धरलं जात नाही. हे कलर तुमचे सोडवलेले नाहीत, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दर्शवले नाही, तुम्ही या प्रश्नाला राखीव ठेवले, या प्रश्नाला राखीव ठेवले असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत आपलं सगळं ग्रीन होत नाही, साईडचा रखाना ग्रीन होत नाही, अख्खा पेपर ग्रीन होत नाही, तोपर्यंत आपण प्रश्न उत्तर देत राहायचं. शेवटी तुम्हाला सांगण्यात येतं की बाबा तुम्ही किती प्रश्न सोडवलात काय नाही सगळं सांगण्यात येतं. शेवटी सेव्ह अँड नेक्स्ट. बघा, तुम्ही उत्तर निवडण्यासाठी दिलेल्या बटनावर एका पर्यायी बटनावर क्लिक करा. तुमचे उत्तर बदलण्यासाठी दुसऱ्या अपेक्षित पर्याय बटनावर क्लिक करा, बदलू शकता. तुमचे उत्तर सुरक्षित करण्यासाठी तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करावेच लागेल. निवडलेले उत्तर वगळण्यासाठी त्या निवडलेल्या पर्यायावर पुन्हा क्लिक करा व क्लिअर रिस्पॉन्स बटनावर क्लिक करा. एखाद्या प्रश्नावर पडताळणीसाठी खूण करावयाचे असल्यास मार्क फॉर रिव्ह्यू नेक्स्ट म्हणजे मार्क फॉर रिव्ह्यू नेक्स्ट वर क्लिक करा. जर पडताळणी केलेल्या प्रश्नाचे उत्तर दर्शवले असेल तर ते उत्तर अंतिम मूल्यांकनामध्ये ग्राह्य धरले जाईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर बदलण्यासाठी प्रथम प्रश्न निवडा, त्यानंतर नवीन उत्तर पर्यायावर क्लिक करा आणि नंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करा. सुरक्षित केलेला प्रश्न किंवा उत्तर दर्शवल्यानंतर पडताळणीसाठी खूण केलेला प्रश्नच केवळ मूल्यांकनासाठी विचारात घेतला जाईल. आता परीक्षार्थींना परीक्षा प्रशासकाच्या सूचना काळजीपूर्वक पालन करण्याची विनंती आहे. जर एखाद्या परीक्षा सूचना नियमाचे पालन नसेल तो गैरवर्तणुकीस अप्रामाणिक मार्गाच्या अंगीकाराचा प्रकार समजला जाईल आणि असा परीक्षार्थी MSCE केवळ काय कालावधीसाठी बसवण्यात अपात्र ठरेल. काय करेल? MSCE ने ठरवलेल्या कालावधीसाठी परीक्षांना बसण्यास अपात्र ठरेल. म्हणजे तुम्ही बॅन होऊ शकता, 3 वर्ष बॅन, 4 वर्ष बॅन होऊ शकता. जसे की फ्रॉड लिस्ट मध्ये सापडल्या लोकांना बॅन करण्यात आले त्याप्रमाणे. लक्षात घ्या, केवळ परीक्षा प्रारंभ होण्यापूर्वी परीक्षार्थी परीक्षा प्रशासकांना त्याच्या शंका किंवा प्रश्न विचारू शकतात. तुमचा काही जर डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. 120 मिनिटं संपल्यानंतर परीक्षार्थींनी परीक्षार्थ्यांना एकही प्रश्न सोडवता येणार नाही किंवा त्याच्या उत्तराची पडताळणी करता येणार नाही.
परीक्षार्थींनी सबमिट बटन क्लिक केले नसेल तरीही तिच्या उत्तरांना संगणक प्रणाली आपोआप सुरक्षित करेल. आता शेवटी तुम्ही जर म्हणलं बाबा सबमिट वर क्लिक केलं नाही, 120 मिनिटं माझ्या हातातून गेली, ते ऑटोमॅटिकली सेव्ह होतं आणि त्यांना कळतं की बाबा या विद्यार्थ्याचा सुरक्षित पेपर होऊन जातो. म्हणजे तुमचा टाइम संपला म्हणजे तुम्ही सुरक्षित झाला. नका काळजी करू, सबमिट करण्याच्या भानगडीत पडू नका. आणि झालं नाही तुमच्याकडून सबमिट तरी काळजी करायची कुठलीही गरज नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, सगळे कम्प्युटर चांगले नसतात, त्यामुळे व्यवस्थितरित्या हँडलिंग करायचं, अगोदरच बघायचं. तुम्हाला अर्धा तास अगोदर वर्गात घेतात, सर या कम्प्युटरमध्ये माऊसचा हा प्रॉब्लेम आहे, मला इथं बसायचं नाही, सरळ सांगायचं इथे मी बसणार नाही, दुसरीकडे तुम्हाला सोय करून दिली जाते. म्हणजे साधारण 10-20 कम्प्युटर हे राखीव असतात, 10 कम्प्युटर तर एका लॅबमध्ये राखीव असतात, ज्यांना काही इश्यू आला की लगेच ते लॉग इन करून देत असतात. त्यामुळे चिंता करू नये. जर समजा तुमचा कम्प्युटर मध्येच बंद पडला, तुमचा टाइम थांबवला जातो, नका काळजी करू, ऑटोमॅटिकली टाइम थांबवला जातो, पटकन दुसऱ्या कम्प्युटरवर आपण बसून आपल्याला लॉग इन करून दिलं जातं, कुणाचंही नुकसान केलं जात नाही. प्रत्यक्ष परीक्षेच्या वेळी संपल्याशिवाय परीक्षांना पेपर अंतिमतः सबमिट करू दिले जाणार नाही. एखादा परीक्षा प्रारंभी झाली की कोणत्याही परिस्थितीत परीक्षार्थींनी कीबोर्डची कोणतीही की क्लिक करू नये, कारण परीक्षाच बंद होईल. कीबोर्डला हात लावायचं नाही, लय उद्योगी असतील, हळूच कीबोर्डचं एक बटन दाबून बघ आणि डायरेक्ट परीक्षा एंड होऊन जाते, तसं करू नका. सर्व सूचना बघा इथे, कृपया प्रवेश पत्रावर दर्शवलेला दिनांक, रिपोर्टिंग वेळ, परीक्षा स्थळाचा पत्ता याची नीट दखल घ्यावी. तुम्ही ऑनलाईन परीक्षेच्या केंद्राची निश्चित करण्यासाठी एक दिवस अगोदर परीक्षा केंद्र पाहून यावे, जेणेकरून परीक्षेच्या दिवशी तुम्ही तिथे वेळेवर पोहोचू शकाल. आता विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची पुण्यामध्ये राहायची सोय नाही, बिनधास्त आपल्या घरी येऊ शकता, अकॅडमीवर येऊ शकता, तुमची राहण्याची सोय केली जाईल. पण तुमच्या तुमचं मला व्हॉट्सअप करा बाबा, का तुमचं सेंटर कुठं आहे ते सगळं सांगतो मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला त्याच्या सोयीनुसार तुम्हाला तिथे पोहोचणं गरजेचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल बाबा, कोणाची गरीब परिस्थिती आहे, बिनधास्तपणे येऊ शकता, आपल्याकडे सगळी सोय आहे. मी पुणे PCMC एरियात राहतो, भोसरी असेल, चऱ्होली असेल, आळंदी असेल, या भागामध्ये राहतो बघा, लक्षात घ्या. या 3-4 भागामध्ये राहिलं तर काय अडचण नाही, तुम्हाला तिथून पोहोचता येणार आहे, बिनधास्त येऊ शकता. मास्तर काय असं नाही की मास्तरकडे सगळी सुविधा उपलब्ध आहे, बिनधास्तपणे आपले आई वडील असतील सोबत त्यांना सुद्धा घेऊन आला तर हरकत नाही, मिस्टर असतील त्यांना सुद्धा घेऊन आला तर हरकत नाही. एक दिवस राहण्याची सोय नक्की मी करतो, नका काळजी करू, ठीक आहे. पैसे नसतात काही लोकांकडे, कसं असतं, खूप गरिबीतून परीक्षा देत असतात, त्यांच्यासाठी या सर्वांसाठी सांगतोय, तुम्ही परीक्षा देणं महत्वाचं आहे. ती जर तुम्हाला शक्य नसेल तर पुंडेस मास्तरला फोन करा, आणि सेंटर जर तुमचं पुणे आलं असेल तर काही कळत नसेल तर नक्कीच मला विचारा, मी तुम्हाला सगळं मदत करतो.
कारण पुण्यामध्ये मी राहतो म्हटल्यानंतर मला इथल्या बऱ्यापैकी 10-12 वर्षापूर्वीपासून सगळ्या गोष्टी माहीत आहेत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. ठीक आहे. अशा पद्धतीने आता गणक यंत्र स्वतंत्र किंवा घड्याळीसह, घड्याळ आपल्याला नेता येत नाही. पुस्तके, वह्या, लिखित कागद, सेल फोन सुविधेशिवाय किंवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक यंत्र याचा वापर परीक्षेच्या कालावधीत करू दिला जाणार नाही. म्हणजे घड्याळ, मोबाईल तुम्हाला बाहेरच ठेवायला लावतात, तुम्हाला घड्याळ सुद्धा वापरायला देत नाहीत. मध्ये गेल्यानंतर तुमचा टाइम वगैरे सगळं असतं तिथे, नका काळजी करू. जर बाबा तुम्हाला लईच वेळ व्हायला लागले वगैरे, तुम्ही त्या गार्डन ला विचारू शकता किंवा तुम्हाला तो जो काही गार्डनिंगला आलेला व्यक्ती आहे त्याला विचारू शकता. परीक्षा एकदम व्यवस्थित असते, नका काळजी करू, व्यवस्थित. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो यांनी माहिती पुस्तिका दिलेली आहे. या माहिती पुस्तिकेमध्ये काही समजलं नसेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना लिखित बेस्ट ऑफ लक लक्षात ठेवा. कसं? लिखित best of luck my dear student. आणि जावा परीक्षेला आणि या गेल्यानंतर मला नक्की सांगा आपल्या चॅनलचा कसा फायदा झाला. मित्रांनो, आपण शिकवलेल्या गोष्टी 100% येणार, येणार, येणार. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.